हाय मंडळी, मी बनवणार आहे समोसा रोल. त्यामुळे मी कढईत तेल टाकते. तेल टाकून घेतले मी 2 चमचे, 2 ते 3 चमचे फोडणीसाठी. तर मी फोडणीचं साहित्य टाकते. जिरं, मोहरी, राई, हिंग, काळी मिरची टाकली, हिरवी मिरची, लसूण आलची पेस्ट. बघा, मसाला मस्त खरपूस भाजून झालेला आहे. गरम मसाला, मिरची पावडर, हळद, उकडलेले बटाटे टाकून घेते मसाला बनवण्यासाठी. रोल समोसाची चटणी बनवण्यासाठी बघा मस्त फ्राय होते चटणी. तर एक जीव होऊस तर उलटणीनं हलवून घ्यायचं आहे. मैदा घेतला आहे मी, त्यासाठी मैदा चाळून घेते. मैद्यात काय नाही, पण चाळणीनं चाळून घेतलं आहे, म्हणजे काय असेल तर दिसून येईल. तसं तर काहीच नाही, स्वच्छ आहे मैदा. मैदा चाळून घेतला, चाळून घेते अजून. ओवा टाकती, ओवा टाकून घेतला एक चिमूटभर. अर्धा वाटी तेल घेतलंय मी. तेल मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. हाताला गोळा बनन असं व्यवस्थित मिक्स झालं की त्याचा गोळा बनन. पाणी टाकून घेते आता मी. पाणी थोडं थोडं टाकून पीठ घट्ट मळून घ्यायचंय. जास्त नाही पातळ झालं पाहिजे, घट्टच राहिलं पाहिजे. घट्ट एकदम मऊ झालं पाहिजे असं. थोडं थोडं पाणी टाकून घेते. आता घट्ट गोळा आपला मळून झालाय, उंडा मळून झालाय बघा. आता उंडा ठेवते मी. हा उंडा बघू शकता एकदम घट्ट. आता लाटण्यासाठी घेतलंय मी, चपाती लाटण्यासाठी. त्याची आता मस्त चपाती लाटून घेते. मैदा घेतलाय लावायला, उंडा बनवून घेतलाय. आता लाटून घेते. हलक्या हातानं मस्त लाटून घ्यायचंय, जास्त जोर पण नाही, हळू मस्त एकदम गोल आकाराची चपाती बनवायची. चपाती बनवून झाली. सुरीच्या साहाय्याने हे रेषा पाडून घेते. 5 ते 6 रेषा आरामशीर पाडायला लागतात. मस्त हळूवारपणे व्यवस्थित रेष पडते. बघू शकताय तुम्ही कशी पाडते मी. फाटणार नाही याची काळजी पण घ्यायला लागते. साईडनं एकदम हळूवार सुरीने मारायला लागते. बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित पडते रेषा.
बघू शकता तुम्ही कशी करते मी. मस्त एक पोळी 4 रेषा मारून झाल्यात माझ्या. आता अजून 2 मारते, 6 किंवा 7 मारल्या तरी चालत्यात. रोल मोठा व्यवस्थित गोल बनतोय, जास्त पण नाही. बघा मारून होतच आल्यात आता माझ्या. एक लास्टची मारते. आता साईडनं पाणी लावून घेते मी चिपकण्यासाठी. मसाला व्यवस्थित तेलात टाकताना बाहेर नाही येणार, त्यामुळं व्यवस्थित पाणी लावून घेते. मला मसाला भरायचा आहे आता रोलमध्ये, त्यामुळं साईडनं पाणी लावून घेतलंय. आता मी चटणी टाकते. व्यवस्थित चटणी टाकली की त्याला मस्त दाब देऊन हाताच्या बोटाच्या यानं व्यवस्थित गोल आकार करून घेते. गोल आकार करून दाबून घेते बोटानं, म्हणजे तेलात मसाला बाहेर न येण्यामुळं. मग पाण्याने व्यवस्थित चिपकतंय ते. बघा ह्या साईडनं पण एक साईड दुमटायची आणि ह्या बाजूनं पण एक साईड दुमटायची. दोन्ही पण साईडनं बोटाच्या साईडनं दाबून घ्यायचंय. नंतर रोल गोल करायचा आहे. दाबून घेते मी दोन्ही साईडनं. बघू शकता व्यवस्थित दाबून घेतले बोटाने. आता गोल रोल बनवत आहे. बघू शकताय बघा रोल मस्त आपला तयार व्हायला आहे. एकदम जरा दाब देते त्यामुळं व्यवस्थित गोल येतोय. बघा बघू शकताय मस्त एकदम सुंदर आकाराचा रोल तयार झाला आहे आपला. लास्टला पण थोडंसं हे बघू शकता तुम्ही रोल तयार झाला आहे. बघा भरपूर सारे रोल बनवून घेतलेत मी. आता तळायला घेत आहे मी. कढई ठेवली, तेल टाकत आहे. कढई ठेवली मी, तेल टाकत आहे. बघा तेल टाकून घेतलंय. 2 मिनटं कढई तापली की रोल टाकून घेते. बघा तेल तापलंच आहे आता. तर रोल टाकते मी. बघू शकता बघा तेल पण मस्त, जास्त गरम नाही जास्त थंड, मीडियम आकार असला आपले, कारण फास्ट गॅस पण नाही, स्लो गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. मस्त खरपूस कलर येईल तर एक साईड भाजून गेली. आता उलतणीनं पलटून घेते एक बाजूनं. बघू शकताय भाजलंय. स्लो गॅसमुळं मस्त जास्त कलर आलेला नाही, व्यवस्थित भाजून घ्यायचंय. मस्त कलर येईपर्यंत हे बघा भाजून झालेलं आहे आता. एकदम भारी दिसतंय बघा, एकदम लालसर रंगाचं होऊ द्यायचे. खरपूस भाजले ना टेस्ट पण भारी येते. बघा दिसायला तर खूपच सुंदर आहे टेस्ट.
आपली रेसिपी तयार झाली आहे समोसा रोल. त्याबरोबर घेतलाय टॅमॅटो सॉस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्रायबर, कमेंट करा.